Hey guys, good morning and welcome back to my new video. आणि आता मी चाललो आहे ते पणजीला, या थोडं एक काम आहे. गाईज, आता मी फोंड्याला पोचलेलो आहे आणि बघा आता मी बसमध्ये बसलेलो आहे बघा. आणि हे फोंडा बस स्टँड आहे, तुम्ही पाहू शकता इकडं. गाईज, मी तुम्हाला नंतर भेटतो. तो गाईज, हे तुम्हाला समोर दिसतंय ते हे न्यू बस स्टँड आहे आणि मगाशी दाखवलं ते ओल्ड बस स्टँड होतं. तो गाईज, आता पोचलो आहे ते ओल्ड गोव्याला आणि हे बघा ही चर्च आहे ओल्ड गोव्यामधली आणि ही एक गोव्यातील फेमस चर्च आहे. खूप लोक इकडं येत असतात आणि इकडं 3 डिसेंबरला फेस्त होतं इकडं आणि त्यावेळी खूपच लोक येतात आणि खूप गर्दी पण असते. तो गाईज, आता मी पोचत आलेलो आहे पणजीला आणि तुम्हाला समोर दिसतोय तो अटल सेतू ब्रिज आहे. आणि तुम्ही समज कधी गोव्याला आलात आणि रात्रीच्या वेळी समज तुम्ही बघितलं तर एकदम लायटिंगमुळे एकदम छान दिसते बघायला. गाईज, मी फायनली पोचलेलो आहे पणजी बस स्टँडला. हे बघा, हे बस स्टँड आहे आणि आता मी दुसऱ्या बसमधून बांबोळीला जाणार आहे, तिकडे एक काम आहे. तो काय जी बघा ही इलेक्ट्रिक बस आहे, ही बांबोळीला जाण्यासाठी इकडे थांबलेली आहे आणि आता मी याच्यामधून जाणार आहे. तो काय आता मी बसलेलो आहे इलेक्ट्रिक बसमध्ये, हे बघा ही अशी आहे. तो काय जी पूर्ण बस AC आहे आणि या बसेस नवीनच स्टार्ट केलेल्या आहे या रूटला आणि यांचे सीटा पण एकदम कम्फर्टेबल आहे बसण्यासाठी आणि खूप मजा पण येते. आवाज बी काहीच नाही आहे. काय बांबोळीला आणि काम झालेलं आहे माझं. सो आता मी चाललोय परत बस स्टँडवर पणजी. तो काय जे बघा हे इकडं कॅसिनो आहे आणि रात्रीच्या वेळी खूप इकडं लोक येतात.
आणि इकडं खूप ट्रॅफिक असते. हे बघा, चालू आहे ट्रॅफिक. आता मी पणजी बस स्टँडवर पोचलो आहे आणि आता मी चाललो आहे ते जेवायला. आणि आता वाजलेले आहे करेक्ट 12 वाजून 20 मिनटं. सो आता मी चाललो आहे. तो गायज बघा, इकडं आलो आहे आता उडपी आनंद सागरमध्ये प्युअर व्हेज. तो गायज बघा, राईस प्लेट मी मागवलेली आहे. तो गायज आता जेवण करून आता आलो आहे मी ते हे बघा मारुती मंदिर इकडंच आहे, बस स्टँडच्या ऑपोजिट साईडला आहे. हे बघा. हे बस स्टँड आहे बघा इकडं. या सगळ्या सिटी बसेस इकडे येतात. आणि हा वरचा आहे तो अटल सेतू ब्रिज. आणि इकडं तुम्हाला पाहिजे असेल जाल्यार इकडं टॅक्सी आहे बघा. आणि पायलट पण आहे, या गाड्या थांबलेल्या आहे बघा. हे बघा, हे आहे कदंबा बस टर्मिनस पणजी. तो गायज हे बघा, इकडं या बसेस लागलेल्या आहे. या बसेस बाहेरच्या राज्यात जाण्यासाठी इकडं या सगळ्या बसेस लागतात आहे. म्हणजे बेळगाव, बिजापूर, हुबळी किंवा तुम्हाला वेंगुर्लामध्ये समज जायचं असेल जाल्यार इकडंच पण लागतात. इवन तुम्हाला मुंबईला, शिर्डीला या सगळ्या बसेस इकडंच लागतात आहे. हे बघा. तो गायज हे बघा, इकडं बस स्टँडच्या आत इकडं पण छोटंसं मंदिर आहे गणपती बाप्पाचं. हे बघा. आणि या साईडला आहे त्या सगळ्या सिटी बसेस लागलेल्या आहे. मडगाव, होंडा, वास्को इकडे जाणार तर हे बघा. आणि हे बघा, इकडं बस आलेली आहे. So let's go. आणि गर्दी बघा किती आहे ती. तो गायज मी फायनली पोचलेलो आहे होंडा बस स्टँडवर बघा. आणि आता चाललो ते डायरेक्टली घरी. So let's go. Guys मी आता पोचलेलो आहे घरी. तो गायज आता आमच्या घरी कोण आलेला आहे ते तुम्हाला मी दाखवतो. हा बघा, याला तुम्ही व्लॉगमध्ये बघितला नसेल पण आज आलेला आहे तो, खूप दिवसांनी आलेला आहे. आणि ती सुद्धा सायकल घेऊन आलेला आहे. हा माझा चुलत भाऊ आहे. त्याचं नाव आहे, नाव काय तुझं?
सोहम. सोहम सुनील साने.
हां, सोहम नाव आहे त्याचं.
आणि हे बघा, हे इकडे आता मांजर मस्तपैकी बसलेलं आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.